अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आपण जेव्हा नवीन स्वामींच्या भक्तिमार्गात येतो तेव्हा सुरुवातीला सर्व काही आकर्षक वाटतं. ग्रंथ वाचन करणे, नामजप करणं, ध्यान करणं या सर्व गोष्टी अगदी उत्साहाने सुरू होतात. पण काही कालांतराने मनामध्ये प्रश्न येतात की मी जी सेवा करत आहे त्यात माझी प्रगती होत आहे का? मी सेवा योग्य प्रकारे करत आहे का? ही शंका अनेक सेवकांच्या मनात येते. कारण सेवा ही बाह्यकृती नसून आतून अनुभवण्याची प्रक्रिया असते. त्यामुळे त्याचे बाह्य चमत्कार बघण्यापेक्षा आपल्यामध्ये होणारे सूक्ष्म बदल ओळखणे हे महत्त्वाचे ठरते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की स्वामी सेवेमध्ये आपली प्रगती होत आहे का, याचे संकेत काय असतात. चला तर पाहूया. सेवा, उपासना हे एक सातत्याचे कार्य आहे. सुरुवातीला जरी काही अनुभव येत नसले तरी कालांतराने मन, भावना, स्वभाव, दृष्टिकोन यामध्ये बदल होऊ लागतात आणि हाच बदल म्हणजे सेवेतील प्रगती असते. सर्वात महत्त्वाचा संकेत म्हणजे मनाची स्थिरता वाढते आणि विचारांमध्ये स्पष्टता येते. दुसरा मुख्य संकेत म्हणजे आपली भक्ती अधिक दृढ होते. जेव्हा सेवा मनापासून केली जाते तेव्हा भक्ती अधिक दृढ होत जाते. आत्मनिरीक्षणाची सवय लागते आणि आपल्याकडून होणाऱ्या चुकांबद्दल जागरूकता वाढते. आणखी एक महत्त्वाचा संकेत म्हणजे वाणीवर संयम आणि व्यवहारावर नम नम्रता येऊ लागते. जर स्वभाव सौम्य होत असेल तर नक्कीच सेवा परिणाम करत आहे असे समजावे. जेव्हा सेवा मनात खोलवर उतरते तेव्हा त्याचा स्पष्ट परिणाम म्हणजे सतत स्वामींची आठवण राहणे. ही आठवण काही जबरदस्तीने नाही, तर ती एक स्वाभाविक अवस्था बनते. सुख असो की दुःख, मनातून पहिले नाव स्वामींचेच निघते. स्वामींच्या कृपेबद्दलची कृतज्ञता, त्यांच्याबद्दलचे प्रेम, समर्पण या भावना अधिक प्रबळ होऊ लागतात. आपले मन आपोआपच नामाकडे वळते. आपला संयम वाढतो, सत्कर्मांची प्रेरणा मिळते, स्वतःची चूक स्वीकारण्याची ताकद मिळते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की स्वामी सेवेत प्रगती होत असल्याचे संकेत काय असतात. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.